तर नमस्कार मित्रमैत्रिणी, आज आपण तिलकुटाची मस्त की लसूण चटणी बनवू. त्यासाठी बघा काळे तीळ आणि मिरची घेतलेले छान भाजून घ्यायचे, मस्त तीळ तडतडवून द्यायचे आणि मिरचीला असे चटके येईपर्यंत भाजून घ्यायचे, तव्यामध्ये छान भाजून घ्यायचे आणि मग ह्याच्यामध्ये टाकायचे थोडंसं मीठ आणि लसूण मिक्सरला बारीक वाटून घ्यायची. ही चटणी तुम्ही भाकरीबरोबर भाताबरोबर मस्त खायला लागते, चपातीबरोबर खाऊ शकता. नुसता भात वाफाळलेला करायचा आणि चटणी घ्यायची त्याच्यावर आणि मस्त की मस्त एक नंबर लागते चवीला. बघा आता ही चटणी करण्यासाठी बघा मी भाजून घेतलेले तीळ छानपैकी. आता हे गार करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये थोडंसं लसूण आणि छान मीठ टाकून मस्त मिक्सरला लावून घ्यायचे. तर हे थंड झाले की लगेच वाटून घ्यायचे, मिक्सरला वाटा, पाट्यावर वाटा, कशावर किंवा तुम्ही अशी कुटून घेऊ शकता. तर इथं बघा मी मस्त लसूण वगैरे टाकलेलं आहे आणि छान भाजून घ्यायचं आहे सगळं आणि मस्त मीठ, खडा मीठ टाका चवीला छान. गावाकडे खडा मीठ वापरला जातो, साधा मीठ वापरायचा, साधाही वापरू शकता. तर मिक्सरला बारीक करून घ्यायची चटणी मस्त की झालेली की तुम्ही एक नंबर ही चटणी तयार. आता ही भाकरीवर खा, भातावर खा, एक नंबर साधी सिंपल करून ठेवू शकता तुम्ही. पंधरा वीस दिवस नक्कीच टिकते ही चटणी, नक्कीच करून बघा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या रेसिपी खूप सुंदर असतात, नक्कीच बघा.